परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि न्यायालयीन कोठडीत तरुणाच्या मृत्यूच्या घटनेच्या निषेधार्थ मंगळवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मुरमा तालुका पैठण फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. या घटनांच्या निषेधार्थ मंगळवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास पाचोडजवळ धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मुरमा फाट्यावर आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी दिलेल्या विविध घोषणांमुळे राष्ट्रीय महामार्ग दणाणून गेला. यावेळी आंदोलकांनी परभणीतील प्रकरणात आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांनी तात्काळ सुटका करावी, अमानुष अत्याचार करणाऱ्या परभणी पोलिसांवर कारवाई करावी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशा मागण्या केल्या. या मागण्यांचं निवेदन पैठण तालुका महसूल विभागाचे मंडळ अधिकारी जयकुमार केकान, तलाठी अनुना कावळे, पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे पाटील यांना दिलंय. तब्बल वीस मिनिटे चाललेल्या आंदोलनानं राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही बाजूंकडील वाहतूक ठप्प होती. आंदोलनात उद्धव मगरे, कृष्णा वाव्हळ, आकाश मगरे, सिद्धार्थ मगर, देविदास मगरे, ज्योतिराम वाव्हळ, विशाल मोरे, राहुल शेळके, सचिन पोटफोडे, कैलास मोठे, महादेव मगरे, रणजित ससाने, प्रकाश मगरे, दीपक हातांगळे, संतोष मगरे, नितीन हातांगळे, परमेश्वर मगरे, दिलीप निर्मळ, सोनू आहेर, दिनकर मापारी, प्रशांत लोंढे, अजय मोठे, गोपीचंद आहेर, अक्षय लेंभे, शरद कारके, शुभम खरात, पोपट खरात, अशोक भेरे, अविनाश कांबळे आदी आंबेडकरवादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी चिमुकल्या आंदोलकांनी प्रबोधनात्मक भाषण करून लक्ष वेधून घेतलंय. प्रतिनिधी शेख आरे, बुलंद आवाज, विहा मांडवा.